दाबलं.
ऑर्गॅनिक मॉर्निंग मित्रांनो, आज उकंड्यावर प्रयोग चालू आहे आणि सुरुवातीला हे मी माझ्या घरच्याच उकंड्यावर करत आहे आणि हे सक्सेस झाल्याच्या नंतर मी बाकी शेतकऱ्याला देणार आहे. आणि याच्यात आपल्याला गांडुळाची संख्या किती वाढते, काय वाढते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर याचा प्रयोग आम्ही चालू केलेला आहे. आता हा व्हिडिओ फक्त टाकण्यापुरता आहे आणि त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ आम्ही 1 ते 1.5 महिन्यांनी करणार आहे. तर मी आता सध्या टाकून देणार आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, thank you, धन्यवाद. या कट कर.